लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात अजून देखील चोरी छुप्या पद्धतीने एमडी ड्रग्ज पावडरची पुड्यांमधून विक्री केली जाते. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं फेब्रुवारी महिन्यात अडगाव शिवारात हनुमान नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका पेडलरला शिताफीनं जाळ्यात घेतलेलं होतं. त्याचा एक साथीदार हा पोलिसांना हवा होता. त्याचा माग काढत पोलिसांनी त्याला बळी मंदिर परिसरातून आता अटक केलेली आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून ड्रग्ज मुक्त नाशिक मोहीम हाती घेण्यात आली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी ड्रग्ज विरोधी कारवाई करण्याचे आदेश गुन्हे शाखेला दिलेले आहेत. यानुसार गुन्हे शाखेची पथकं अधिकाधिक आता सक्रिय झालेली आहेत. गुन्हे शाखा युनिट एकचे अंमलदार नितीन जगताप यांना पेडलर हा बळी मंदिर परिसरात येणार असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमनवार यांना त्याबाबत कळवलं. तातडीनं सहाय्यक निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या पथकाला सापळा रचण्याचे आदेश देण्यात आले. पथकानं शिताफीनं आरोपी राहुल नारायण शिंदे याला अटक केलेली आहे. तो अमृतधाम येथील हनुमान नगर येथील रहिवासी आहे. शिंदे हा धम्मराज उर्फ सागर बाळासाहेब शार्दूल या शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं अटक केली होती. पथकानं त्याच्याकडून सत्तावीस हजार पाचशे रुपयांचे पाच पूर्णांक पाच ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त केलेले होते. त्याच्या विरोधात अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.